Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा परिसरातील शाळांभोवती रोड रोमियोंचा गराडा दिसून येत आहे. दामिनी पथक असून नसल्यासारखे असल्याने व टवाळखोरांचा उपद्रव वाढल्याने विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विशेष म्हणजे आज एका स्पीड बॉयने आपल्या वाहनाने एक नर्स व विद्यार्थिनीला जोरदार धडक देऊन जखमी केल्याची घटना एडेड शाळेसमोर घडली आहे. मागील शैक्षणिक वर्षांमध्ये शेकडो मुली पलायन करून गेल्याची घटना ताजी आहे. या वर्षीचे शैक्षणिक वर्ष सुरू होऊन महिना उलटला आहे. त्यातच बुलढाणाला नवे जिल्हा पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक लाभले आहेत. ते रुजू होऊन त्यांची अवैध धंद्याविरोधात चांगली मोहीम सुरू आहे. पण प्रश्न आहे तो महिला सुरक्षेचा, विद्यार्थिनींना शिक्षण घेत असताना त्रास देणारा टवाळखोरांचा. बुलढाणा शहरातील एडेड भारत, जिजामाता, बाल शिवाजी प्रबोधन, सरस्वती, ज्ञानदीप, शिवाजी विद्यालय, चैतन्यवाडीतील क्लासेस, गजानन महाराज मंदिर परिसर, चिंचोले चौक परिसर या ठिकाणी शाळा भरताना व सुटताना नियमित रेसर बायकर हे विनाकारण विद्यार्थिनींना त्रास देण्याच्या उद्देशाने कुणी स्टंट करते तर कुणी जोराने फटाका फोडते तर कुणी बाईक मुलींच्या जवळून राऊंड करत मारतात. हे नित्यनियमाचे झाले आहे. अशीच घटना एकवीस जुलै रोजी सकाळी दहा ते साडे दहाच्या दरम्यान एडेड शाळेजवळ एका विद्यार्थिनीला व लसीकरणासाठी आपले साहित्य घेऊन जाणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील नर्सला उडवून दाखवले. सुदैवाने मोठी हानी टळली, मात्र रस्त्यावर रक्त सांडले होते तर चक्क दहा ते पंधरा फूट गाडी घासत गेल्याचे निशाण रोडवर उमटले होते. बायकरच्या सुद्धा पायाला दुखापत झाल्याचे समजते. बुलढाणा शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून दामिनी पथक गठीत करण्यात आले आहे. त्यामध्ये तब्बल पाच कर्मचारी दिल्याचे व स्वतंत्र गाडी दिल्याचे कळते, परंतु पाहिजे त्या प्रमाणात कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे टवाळखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पालक वर्गातून होत आहे.